चला, किचनमध्ये चालू आहे सोनबाईचा स्वयंपाक. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. तर चला, मी स्मिता, सोनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर सध्या माझी ड्युटी हॉटेलवर आहे. सुनबाई आवरती घरचं. तर आपलं शिर्डी हायवेला हॉटेल आहे, तर ते सांभाळते मी. तर तिथं चहा, कॉफी, दूध, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी, Kurkure, biscuit पुडे असं भरपूर आहे विकायला, बिसलऱ्या. मग आत्ता चालेल सुनबाईचं झालं आहे स्वयंपाक, डाळ भात पोळ्या. तर छान असं रगडा बनवणार आहे आज तोंडी लावण्यासाठी आणि शेंगदाण्याची चटणी पण बनवायची आहे. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर तिने पोळ्या केल्या आहे, पण मला बाजरीची भाकर आवडती, तर मग छान बाजरीची भाकर करणार आहे एक आणि आपल्या गावरान पद्धतीने झणझणीत रगडा. तर चला, हिरव्या मिरची, लसूण असं. तर मी तांब्याने करत असते बरं का. सध्या मी ते दगडाचा खलबत्ता नाही घेतलेला ताईंनो, तर मग तांब्यानेच करणार आहे तव्यावर. चला आता किचनमध्ये सोनबाईचे चालू आहे काहीतरी खुडखुड. चला बघू. बस, इथं बाजरीचं पीठ आहे. बस, चला इथं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. बाजरीची भाकर करायला भरपूर मुलींना जमत नाही, आमच्या सुनबाईला नाही जमत. <laughs> जे जमती पण एवढी म्हणजे जसं आपल्याला अपेक्षा असते तशी, पण काही नाही, समजून घेतलं पाहिजे मुलींना. आणि येतं बरं का, हळूहळू आपण शिकून घ्यायचं थोडं थोडं. इथे ना बाजरीचं पीठ मळण्याची थोडी मेहनत जास्त घ्यायची, म्हणजे छान भाकर येते. इथे ना मी पोळपाटावर छान भाकर आता थापून घेणार आहे. तर मध्ये थोडं जाड येतं बरं का, त्यामुळे एक हात असं ठेवायचं मध्ये आणि एक कडेने, म्हणजे कडेने पण पातळ होत चालते भाकर आणि मध्ये पण पातळ होत चालते, जाड येत नाही मध्ये. काही मुलींना आहे ना भाकर टाकायची कशी हे पण नाही बरं का अजून, म्हणजे कळत नाही मुलींना. तर ही भाकर ही बाजू खाली गेली पाहिजे आणि पिठाची जी बाजू असते ही बाजू ही वर आली पाहिजे, म्हणजे आपण ही बाजू वर आली पाहिजे, म्हणजे तिला पाणी लावायचं आहे.
चला, इथं भाकर टाकून घेतली मी तव्यावर. आता पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने भाकर टाकायची. जर एक अशी आपण अशी करून अशी टाकली का फोड येतं भाकरीला. आणि पाणी लावून घ्यायचं. भाकर आली पाहिजे बरं का टाकताना. चला, भाकर आपण टाकून घेतली. अशी छान बघा, दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायची आहे. चला, अशी भाजून घेते मी. छान येते भाजता. तुम्हाला हवी असेल तर तव्यावरच भाजा, पण मला अशी सवय, अशी चुलीवर कशी आपण लावतो तशी भाकर मी भाजत असते. बघा, दोन्ही बाजूनी छान भाकर भाजली गेली आहे. इथं घेतले हिरव्या मिरच्या, तर आपल्याला तांब्याने रगडा करायचा आहे. लसूण घेतला टाकून, तर बाकीच्या याला मी हे राहून दिलं आहे बरं का, कातडे बाकीच्या याचं. छान लागतं हे पण टरफलं. तर हा गावठी लसूण आहे बारीक, त्यामुळं मी इथं तेल टाकून घेतलं बरं का थोडं. आता आपल्याला तांब्याने मिरची घसरायची आहे. थोडं उडतंय बरं का. असे डाग डाग पडेपर्यंत छान मिरच्या फ्राय करायच्या. छान चवीला छान लागतं बरं का हा खरडा. असे डाग पडू द्यायचे चांगले. इथं थोडं मीठ टाकून घेणार आहे मी. इथं रगडा करून घ्यायचा, गॅसवरच आहे तवा. इथं तांब्याचं काढून घेते. घरात सगळा <laughs> ठसका झालाय, खोकाटे झालाय. आपण तेल घेतलं होतं बरं का आधी मिरच्या तळायला, तरी पण थोडं घेणार आहे मी. चला, इथं तेल घेतलं मी थोडं आणि आपला खरडा रगडा गावरान पद्धतीने झाला आहे रेडी. छान कडक कडक बाजरीची भाकर आणि रगडा. तर या जेवायला. चला, आज दोन दोन मेनू आहे गावठी घरात. तर इथं शेंगदाण्याची चटणी आहे, तर हिची रेसिपी करेल मी नक्की शेअर. बारीक गॅसवर करायची बरं का ही पण चटणी, आणि बारीक गॅसवर तव्यावरच राहू द्यायची.
शेंगदाण्याची चटणी, इकडे डाळ आणि इकडं आपली रगड्याची रेसिपी आलेली आहे तुम्हाला. छान कडक कडक बाजरीची भाकरी, डाळ भात, पोळ्या, दोन प्रकारच्या चटण्या. चला या जेवायला. आणि ही चटणी लवकरच रेसिपी येईल. ही पण छान आहे बरं का. आमच्या नाशिक भागात भरपूर खाल्ल्या जाते. तुम्ही खाता का ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. सध्या तर भरपूर घरांमध्ये गावरान पद्धतीचे जेवणं केले जातात, आवडतात. आणि अशाच प्रकारे छान गावठी पद्धतीचे, गावरान पद्धतीचे जेवणं करत जा. जास्त ऑइली नको, जास्त बाहेरचं नको. चटणीला कलर छान आला आहे. अजून बारीक आहे गॅस, बारीक गॅसवरच होऊ द्यायची, कडक होती मस्त. भरपूर लसूण, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे. चला आता या जेवायला. डाळ गरम करायला ठेवली आहे. रेसिपी मात्र नक्की ट्राय करा. तर छान बाजरीची भाकर, खरडा. आपले जेवायला जेवणाला सुरुवात करायची. इकडं इंद्रायणी तांदळाचा भात आणि इकडं पोळ्या आहे. डाळ भात, पोळ्या, खरडा. इकडं मिस्टरांचं चालू आहे मोबाईलवर. इकडं आराध्य बसलाय. चला घ्या जेवायला. इथं ताट तयार आहे. तर या दोन्ही चटण्यांचा व्हिडिओ आला तुम्हाला. शेंगदाण्याचा चटणीचा नाही आला, तो येईल नंतर. पण इकडं आपण रगडा केलेला आहे. चला या जेवायला. छान डाळ भात, त्याच्यावर गावठी तूप आणि छान रगड्याची रेसिपी, बाजरीच्या भाकरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला सगळे बसले जेवायला. <laughs> आयुष.
घे ना, घे ना.
<laughs> नको नको नको. पाहुणे का आज? पप्पांना पाहिलं.
रानटी वास.
<laughs> चला या जेवायला.
बस.